Praise the Lord. धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. Praise the Lord. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. हालेलुया. देवाने सुंदर असा दिवस दाखविला, त्याबद्दल धन्यवाद देतो. Hallelujah, hallelujah. आज कितीतरी लोक आजचा दिवस पाहिले नाही. हालेलुया. पण आपण धन्य लोक आहोत. हालेलुया. आत्तापर्यंत देवानं तुम्हाला आणि मला सांभाळला. हालेलुया. आजचा देवाचं वचन आहे योहान वर्तमान 14 अध्याय 5 वचन. थोमा त्याला म्हणाला, प्रभूजी, आपण कुठं जाता आम्हाला ठाऊक नाही, मग मार्ग आम्हाला कसा ठाऊक असणार? सहावं वचन. येशूने त्याला म्हटले, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणी येत नाही. मी कोण आहे तुम्ही ओळखले असता तर माझ्या पित्याला ओळखले असता. आतापासून पुढं तुम्ही त्याला ओळखिता व तुम्ही त्याला पाहिले आहे. Praise Lord. Hallelujah. 11मध्ये एक शिष्य थोमा येशूला म्हणाला, प्रभूजी, आपण कुठं जाता आम्हाला ठाऊक नाही, तर आम्हाला मार्ग कसा ठाऊक असणार? प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्यापासून पित्याकडे कोणी येत नाही. हालेलुया. पित्याला कोण पाहिलं आहे असं नाही. हालेलुया. पित्याला कोण पाहिलं आहे असं नाही. ज्यांनी मला पाहिलेलं आहे त्यांनी मात्र पित्याला पाहिलेलं आहे आणि इथून पुढं तुम्ही त्याला पाहिलं आहे. Praise Lord. माझे भावनो, माझे बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त शिष्याला समजून सांगितला, ज्यांनी मला पाहिलं आहे त्यांनी पित्याला पाहिलं आहे. इथून पुढं तुम्ही त्याला पाहिलं आहे. Praise Lord. Hallelujah. माझ्या भावनो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त स्वयं स्वर्गीय पिता आहे. प्रभू येशू ख्रिस्त स्वयं परमेश्वर आहे. तो मानवरूप धारण करून जगामध्ये आला आणि तुमच्यासाठी माझ्यासाठी त्या क्रूसखांबावर मरण पावला, मृत्यूवर विजय मिळवला, सैतान विजय मिळवला, जगाला जिंकला, त्या सैतानाला हरवला, जगाला जिंकला आणि जिवंत स्वर्गात गेला आणि जिवंत राजसेनावर प्रभू येशू ख्रिस्त बसलेला आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त तुमच्यासाठी माझ्यासाठी देवाजवळ मध्यस्थी करतो. हालेलुया. आणि देवाचं एकच इच्छा आहे, कोणाचाही नाश होऊ नाही, त्यांना सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावा आणि ते जीवन येशूद्वारे मिळतो. हालेलुया. Praise Lord. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आले वाचून पितेकडे कोणी येत नाही. स्वर्गाचा द्वार प्रभू येशू ख्रिस्त आहे. हालेलुया.
Hallelujah, hallelujah. खरोखर परमेश्वर पिताचा अनुग्रह आहे, दया कृपा आहे तुमच्यावर माझ्यावर. Hallelujah, hallelujah. आपल्याला जिवंत देव सापडला. Hallelujah, praise the Lord, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेलेला असले तरी जिवंत होणार आणि जो जिवंत आहे कधीच मरणार नाही. पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. Praise the Lord, hallelujah. प्रभू तुम्हाला वचनाद्वारे आशीर्वादित करो. माझं यूट्यूब चॅनलवर शेअर करा, लाईक करा. माझं चॅनलचं नाव आहे येशू जीवनाचा आशा आहे. Praise Lord. एकमेकाला शेअर करा, लाईक करा. प्रभू तुम्हाला वचनद्वारे आशीर्वादित करो. Praise Lord.